नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण झटपट होणारी मेथीची भाजी बनवतोय. तर ही भाजी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत अगदी पटकन बनवू शकता आणि प्रवासात जरी सोबत घेऊन गेलात तरी 2 दिवस आरामात टिकते. तर लगेच आता व्हिडिओला सुरुवात करूया. मेथीची पीठ पेरून भाजी करण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी मेथीची घेऊन आधी त्याला धुवून घेतलं आणि नंतर थोडंसं हलकंच कट करून घेतलंय, फार बारीक केलेलं नाही. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचंय आणि तेल छान गरम झालं की मोहरी घालूया. मोहरी आता तडतडायला सुरुवात झाली आहे, तर 2 चिमूट हिंग घालायचं आहे आणि इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याला बारीक कट करून घेतलंय. पाव चमचा हळद घालूया आणि याला परतून घ्यायचंय. थोडासा लसूण परतून झाला की 1.5 चमचा लाल तिखट घालायचंय आणि ही आपण बारीक केलेली मेथी घालूया आणि याला चांगलं बुडापासून हलवून घ्यायचंय. मेथी तुम्हाला आधी जरी जास्त वाटली तरी परतून झाली की ती आकाराने खूप कमी होते. तर आता एक 2 मिनिट या मेथीला परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. चवीनुसार मीठ घालायचंय आणि इथे मी 2 मोठे चमचे दाण्याचा कूट घेतला होता तो घातलाय. दाण्याचा कूट घातला म्हणजे ही भाजी चवीला आणखी छान लागते. सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि 1 मिनिटभरच मी सगळं परतून घेतलंय. आता इथे मी बेसन घेतलंय, तर या बेसनाला मी आधी 3 ते 4 मिनिट मंद गॅसवर भाजून घेतलंय. असं बेसन भाजून घेतलं की त्याचा कच्चेपणा कमी होतो. आणि आता सगळं बुडापासून मिक्स करून घ्यायचंय. तर लागेल तसं बेसन घालायचंय. तर साधारण अर्धी वाटी बेसन मी घातलंय. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घातलं म्हणजे या भाजीला थोडासा ओलसरपणा येतो आणि हे बेसन पण छान शिजतं. आणखी थोडं पाणी घालतीये. व्यवस्थित मिक्स करून झालं की या भाजीवर आता एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आपण आधी बेसन भाजून घेतलं होतं त्यामुळे आता जास्त शिजवायची गरज नाही. तर आता मस्त अशी आपली झटपट होणारी मेथीची भाजी तयार आहे. पोळी भाकरी कशासोबतही खायला एकदम मस्त लागते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.